थंडगार आणि पित्तशामक सोलकढी जवळपास सर्वांनाच आवडते, म्हणजे एनी टाईम सर्वांची फेवरेट आहे. ही सोलकढी पाचक त्याचबरोबर रुचकरही लागते आणि ही सोलकढी आपल्या शरीराची उष्णताही कमी करते. आता अशी सोलकढी पिल्यामुळे आपल्या शरीराला अनेक फायदे मिळतात. चला तर मग घरच्या घरी सोलकढी कशी बनवायची ते पाहूया. खूप साधी सोपी रेसिपी आहे आणि बनते तर अगदी घरातल्या मोजक्या साहित्यांपासून. नमस्कार, मी सविता स्वाद किचनमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत करते. आजची आपली खास रेसिपी आहे सोलकढी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. सोलकढी बनवण्यासाठी मी ते 18 ते 20 ताजे कोकम घेतलेले आहेत. आता हे कोकम आपल्याला 1 तास भिजत ठेवायचे आहेत. आपल्याकडे जर जास्त वेळ नसेल तर तुम्ही अर्धा तास भिजत ठेवले तरी चालेल. फक्त कोमट पाणी घालून हे कोकम आपल्याला भिजत घालायचे आहेत. मी ते अर्धा वाटी ओला नारळ घेतलेला आहे. नारळ हा फ्रेश असावा, म्हणजे सोलकढीला खराब वास येत नाही. मी नारळाचे तुकडे करून घेतलेले आहेत. आपण हवं तर नारळ खवून घेतला तरी चालेल. मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला हा नारळ घालायचा आहे आणि नारळाच्या तुकड्यांबरोबरच आपल्याला 3 मी इथे लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत लहान आकाराच्या आणि त्याचबरोबर 2 हिरव्या मिरच्या, 2 मिरचीचे तुकडे करूयात. मिरची घातल्यानंतर आपल्याला घालायचं आहे 1 चमचा जिरं. जिरं हे आपल्या शरीराला थंड ठेवतं. आता आपण घालूया थोडंसं पाणी. पाणी सुरुवातीला थोडंसंच घालायचं आहे आणि मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. आता पहिली महत्त्वाची टिप्स म्हणजे नारळाचं दूध काढण्यासाठी आपण थंड पाण्याऐवजी गरम पाण्याचा वापर करायचा, म्हणजे जास्तीत जास्त दूध निघतं. आता पुन्हाही आपण फिरवून घेऊयात. आता हे जे आपल्याला नारळ जो आपण वाटून घेतलेला आहे तो एका गाळणीच्या साहाय्याने आपण गाळून घेऊयात, म्हणजे नारळाचं दूध काढून घेऊयात. अशा पद्धतीने छोट्या पळीच्या साहाय्याने मी दाबून दाबून नारळाचं दूध काढून घेते. आपण हवं तर कॉटनच्या कपड्यामध्ये चांगलं पिळून पिळून हे दूध काढून घेऊ शकता. नारळाचं दूध तसं पाहिलं तर बाहेर विकतही भेटतं, पण घरीही नारळाचं दूध काढण्याची ही सोपी पद्धत आहे. हे पहा, आता पुन्हा आपल्याला जो शिल्लक राहिलेला चोथा आहे त्याच्यामध्ये गरम पाणी घालून पुन्हा त्याचं दूध काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण पुन्हा थोडंसं पाणी घालूया. गरमच पाणी घालायचं म्हणजे दूध हे चांगल्या प्रकारे निघतं. आता हे पहा, पुन्हा मी इथे छोट्या पळीच्या साहाय्याने दाबून दाबून हे नारळाचं दूध काढून घेते. असं आपल्याला जवळपास 3 वेळा करायचं, म्हणजे नारळातून सगळं दूध बाहेर निघतं.
आता आपण हे नारळाचं दूध निघालेलं आहे हे एका साईडला ठेवूया. आता आपण घेऊयात जे 1 तास कोकम मी मगाशी कोमट पाण्यात भिजत घालून ठेवले होते ते हाताच्या साहाय्याने हे कोकम चांगले चुरून घ्यायचे, म्हणजे त्यांचा जास्तीत जास्त रस निघेल अशा पद्धतीने. आता या नारळाच्या दुधामध्ये गाळणीच्या साहाय्याने कोकमचा रस गाळून घेऊयात आणि तो घालूयात. आपलं जर कोकम भिजत घालण्याऐवजी कोकमचा आगळ घातला तरी चालेल, पण माझ्याकडे फ्रेश कोकम असल्यामुळे ते मी भिजत घालूनच त्यांचा रस काढला आहे. आपण पाहू शकता अशा पद्धतीने दाबून दाबून जेवढा जास्त रस निघेल तेवढा ह्या मी दुधामध्ये घालणार आहे. हे पहा, रस घातल्यानंतर दुधाचा रंग, नारळाच्या दुधाचा रंग चेंज झाला आहे, गुलाबी झाला आहे. कोकम फ्रेश असल्यामुळे त्याला नैसर्गिक रंग आलेला आहे, आपण पाहू शकता. आता दुसरी महत्त्वाची टिप्स, यामध्ये मी घालणार आहे थोडंसं काळं मीठ, थोडंसं म्हणजे जेमतेम छोटासा पाव चमचा. म्हणजे काळं मीठ घातल्यामुळे काय होतं, सोलकढीची चव ही खूप छान लागते. आणि त्याचबरोबर थोडं चवीनुसार आपलं साधं मीठ, मीठ घातल्यानंतरही चांगलं आपण ढवळून घेऊया. हे पहा, आता आपण चहाची जी गाळण असते तिने हे सर्व गाळून घेऊया, म्हणजे काही कण वगैरे जे सोलकढी पिताना आपल्याला लागणार नाही, म्हणजे घशाला त्यांनी त्रास होणार नाही. हे पहा, अशा पद्धतीने गाळून घ्यायचं आहे. आपण जर सुरुवातीला नारळाचं दूध बनवताना जर कपड्याचा वापर केला तर आपल्याला ही प्रोसेस करायची गरज लागत नाही. पण बऱ्याच जणांना गाळणीच्या साहाय्याने दूध गाळून घेणं खूप सोपं वाटतं, कपड्याच्या साहाय्याने थोडंसं डिफिकल्ट वाटतं, म्हणून आज मी इथे तुम्हाला गाळणीच्या साहाय्याने गाळून दाखवलेला आहे. हे पहा, आता हा जो चोथा आहे किंवा हे जे थोडेसे कण आपल्याला दिसत आहेत हे काढून घेतल्यामुळे सोलकढी पिताना ती आपल्या घशाला डिस्टर्ब होणार नाही किंवा काही कण वगैरे जाणवणार नाही. हे पहा, मस्त अशी सोलकढी तयार झालेली आहे. तिसरी महत्त्वाची टिप्स म्हणजे माझ्याकडे फ्रेश कोकम असल्यामुळे याला इतका सुंदर नैसर्गिक गुलाबी रंग आलेला आहे. पण आपल्याकडे जर फ्रेश कोकम नसतील तर गुलाबी रंग येण्यासाठी नैसर्गिक पद्धतीने तुम्ही थोडासा बीटचा वापर किंवा बीटचा थोडासा तुकडा टाकला तरी चालेल, जास्त टाकायचं नाहीये, नाहीतर सोलकढीची चव चेंज होईल. आणि हा सोलकढी आपण अर्धा किंवा 1 तास फ्रीजमध्ये ठेवली तरी चालेल, कारण की ती थंडगारच प्यायला छान वाटते. सजावटीसाठी मी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे, आपण पाहू शकता. मस्त अशी आपली थंडगार पित्तशामक पाचक आणि रुचकर सोलकढी तयार झालेली आहे. तुम्ही घरी नक्की बनवून पहा. या सोलकढीचे अनेक फायदे आहेत.
तुम्हाला जेव्हा जेव्हा शक्य होईल तेव्हा जेवणानंतर सोलकढी अवश्य प्या. सोलकढी जेवण पचवण्यास मदत करते आणि त्याचबरोबर अपचन आणि ॲसिडिटीचा त्रास होत नाही. मला सोलकढी प्रचंड आवडते. तुम्हाला आवडते की नाही कमेंट्स करून मला नक्की सांगा. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, फॅमिलीसोबत आणि मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या स्वाद किचन या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा रेसिपीबरोबर. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.